नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत करते. तर आज आहे अक्षयतृतीया. अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज प्रत्येकाच्या घरामध्ये आज पुरणपोळीच केली जाते. तर आज आम्ही पण मग पुरण करून ठेवलेलं आहे आणि कांदा आता भाजायला ठेवते आहे आणि भज्यांसाठी बेसन पीठ पण तयार करून घेतलं आहे आणि कणिक पण मळून ठेवलेले आहे. हे बघा, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. कांदा टाकला आहे भाजायला, बघू शकता तुम्ही. तो थोडासा ब्राऊन झाला का मग खोबरं टाकते. मग त्यात आलं, लसूण आणि कढीपत्ता. आता भात पण केलेला आहे. खोबरं टाकून झाले, आलं पण टाकलं आहे थोडंसं गरम व्हायसाठी. चला आता तेल गरम करायला ठेवलं आहे, सारं टाकून घेते. बघा, हे बघा, इथं मसाला बारीक करून घेतला आहे आणि आता मसाला काढून घेते आणि सारामध्ये पाणी टाकायला गरम. थोडेसे जिरे टाकले, आता मसाला टाकते. आणि
गेल्या काही वर्षात लठ्ठपणाचा
तेल सुटेपर्यंत चांगला मसाला फ्राय करून घ्यायचा. हे बघा, मी एवढा मसाला घेणार आहे. तिखट नाही होणार ना? तिखटच छान छान छान. अजून थोडंसं टाकू.
फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत
गरम पाणी टाकलं का साराला मस्त छान तरी येते, लाल लाल मस्त. आणि लाल तिखट मिरच्या पण टाकायच्या जेव्हा कांदा लसूण आपण भाजतो ना खोबरं वगैरे तेव्हा. मसाला छान भाजला गेला आहे. आता आपण हे डाळीचं पाणी टाकू.
धाराशिव बीड येथील साक्षी कांबळे आत्महत्या प्रकरणातील तक्रारींना तपास अधिकारी राठोड यांची उच्चस्तरीय
टाकून घेऊ आता. झालं सार. चला आता आता पुरणपोळ्या करून घेते पटकन. हे बघा, सार तयार झाला आहे. किती छान तरी आली बघा त्याला. आता पुरणपोळ्या करायला घेते मी. इथं पोळपाट्याला उपरणं बांधून घेतलं आहे, म्हणजे पोळ्या मस्त येतात. आणि ते कोंडा असतो ना तो काही पिठाचा, तो पोप खाली जा असं राहतो. चला, आता स्वयंपाक झाला आहे सगळा सगळा. आता इथे नैवेद्य बनवून घेतला आहे. हे बघा, पुरणाची पोळी, सार, रस, भजे, भात आणि कुरडई. आणि ते भजे करून ठेवले आहेत. कुरडई आहे, भात आहे त्याच्यामध्ये. नैवेद्य दाखवून मग आम्ही मस्त जेवण केलं आणि मग आम्ही गेलो दुपारी देवारा आणायला. देवारा मी 15 दिवसापूर्वीच बुक केलेला होता, पण देवारा आणायला मुहूर्त बघावा लागतो, म्हणून 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया या दिवशी मी देवारा घरी आणला. मग त्याची पूजा वगैरे केली, प्रसाद दाखवला, हार घातला, देवारा हार त्याच्या जागेवर स्थापन केला आणि मग देव देवाऱ्यामध्ये व्यवस्थित स्थापन केले. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.